नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच मित्रांनो पुणे मांजरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळ कांदा पुणे मांजरीमध्ये बघायला मिळत असून आवक आहे 55 क्विंटलची. तर कमीत कमी दर 1300 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण 1700 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीत 2200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती आवक आहे मित्रांनो 10,409 क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 1200, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.